नाही, काँग्रेसचे 75% जे वोटिंग होती ते आता भाजप आणि महाआघाडीमध्ये प्रवेश केल्यामुळे आता काँग्रेसची ताकद तेवढी राहिलेली नाही. तरी पण कुणाला कमी न जुमानता काँग्रेसचे मोठा भाऊ म्हणून आम्ही आमचं मन मोठं करून आमच्या सोबत या म्हणून त्यांना विनंती
आणि जातीवादी पक्षाला रोखण्यासाठी तुम्ही एक पाऊल मागे घेणार का नगराध्यक्ष पदासाठी?
हे प्रश्न तुम्ही काँग्रेसला विचारा ना.
अरे तुम्हाला
तर आम्ही दिले.
तुमची प्रेस आहे ना.
ठीक आहे.
त्यासाठी काही घेणार का पाऊल मागे?
आम्ही वार्डात तडजोड करू. नगराध्यक्ष पद हा उदगीरच्या जनतेने एमआयएम ला कौल दिल्यामुळे एमआयएमच राहील असं उदगीरच्या जनतेची मागणी आहे.
मग तुमचा तर नगराध्यक्ष प्रत्यक्ष पाठिंबाच आहे म्हणजे विजयच आहे ना.
एमआयएम म्हणजे मुस्लिम का?
नाही, एमआयएम मध्ये मुस्लिम नाही, उदगीरची जनता म्हणले मी.
तुम्ही त्यांना जातीवादी म्हणता, यांनाही जातीवादी म्हणता.
उदगीरची जनतेला जातीवादी म्हणले नाही मी, पक्षाला जातीवादी म्हणले मी, जनतेला जातीवादी म्हणले नाही.
एमआयएमचं संघटन काय इथलं? ताहेरभाई म्हणजे आणि सहा नगरसेवक ते गेले संपून. तुम्ही जसं काँग्रेसचा उमेदवार गेली, काँग्रेस गेली संपून. तुम्ही पाच सहा तुम्ही कोणाच्या आपलं काय संघटन?
नाही, आम्ही 2 महिन्यात आमचं लक्ष होतं, आमच्या मॅनिफेस्टोमध्ये डॉक्टर जाकीर हुसेन चौक 25 वर्षापासून पोते लावून ठेवले ते काँग्रेसवाल्यांनी. करायचं नसलं की जातीवादी संघटनेकडून पत्र द्यायचं. ऐका माझी गोष्ट.
एमआयएमनं काय काम केलं?
करायचं नसलं की जातीवादी संघटनेकडून पत्र द्यायचं, तणाव निर्माण करायचं आणि काम न होऊ द्यायचं. हे 25 वर्षापासून खेळी चालू होती. त्यांनी 25 वर्षापासून खेळी केल्यामुळे आम्ही 2 महिन्याची खेळी केलो. आमची चौक झालं, आम्ही निघून आलो. राजकारणामध्ये काही करायचं असेल तर षडयंत्र रचावं लागतंय. आम्ही त्यावेळेस बी इरफान भाईच्या माध्यमातून आम्ही इंटरव्ह्यू दिलेली होती की मेरे हिकमत अमली को समझो, ये जब मैं किस वजह से जा रहा हूं, जब पब्लिक के सामने आएगा तो जब तुमको मालूम होगा मैं किसी से गद्दारी करके या किसी को बोल के नहीं जा रहा हूं. मेरी हिकमत अमली को समझो, मेरा लक्ष्य है, मेरे मैनिफेस्टो में जो है मैं वो पूरा करने वाला हूं. झाल्या झाल्या 2 मिनिटं आम्ही वापस आलो. आम्हाला म्हणले धोका दिलो. 70 वर्षापासून आम्ही धोका खावला, आम्ही 2 महिने धोका दिले तर का बिघडलं?
तुम्ही एकटे गेलो ताहेरभाई.
मी एकटा गेलो.
सभागृहामध्ये तुम्हाला नगर अध्यक्षाला एवढी मोठी लोकांनी मतदान केलं, सगळ्या उदगीर शहरानं नगरसेवक दिले. 5 वर्षात तुमचं नगर परिषदेतलं एमआयएमचं काम काय?
काय काम म्हणजे?
संघटनेशिवाय दुसरं काय समाजामध्ये उदगीरमध्ये
अहो, नगरसेवकाने जेवढ्या त्यांच्या ह्याच्यात काम करायचं तेवढं केलं ना.
बाहेर काय केलं?
सामाजिक क्षेत्रात काय केलं?
बांधकाम केले हो, नाल्या बांधले, पण समाजासाठी काय केलं?
समाज म्हणून काय केलं? उदगीर म्हणून काय केलं?
समाज म्हणून काय?
उदगीरसाठी काय केले?
उदगीरसाठी काय केलं?
उदगीर इतर
जेवढी निधी आली तेवढं आम्ही आमच्या वार्डात हिस्सा द्यायचा प्रयत्न केलो, ज्येष्ठांनी आमच्या हिस्साप्रमाणे. आता 38 नगरसेवक, एक 29च्या ह्याच्या विभागणीमुळे 7 नगरसेवकाला जे हिस्सा येत होता वार्डात ते काम केलं तेवढं. आता 100%मध्ये 10%मध्ये की जेवढं झालं तेवढं काम केलंय. जे 70 वर्षामध्ये आम्हाला काहीच मिळालं नव्हतं. आज बी जाऊन बघा तुम्ही, ठराविक एरियामध्येच काम होतंय, ठराविक एरियामध्ये लक्ष ठेवून काम करतात. बाकी मसनजोगी वस्ती, दलित वस्ती, अल्पसंख्याक वस्तीमध्ये 8-8 दिवस, 10-10 दिवस कचरा निघत नाही, पाणी येत नाही आणि वसुली तिकडं जास्त होते. हे सगळं ठरवून केलेलं राहतंय. आज मोठमोठ्या नेत्याकडे 10-10 लाख रुपयाची बाकी आहे, एक एक दुकानाकडे, सगळ्याकडे बाकी आहे, त्यांना काहीच नाही. गरिबाचे तुम्ही नोटीस लावता, सील करता.
तुम्ही आवाज उठवला नाही ना एकदा बी, रस्त्यावर उतरलं नाही ना.
नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही तिथं आवाज
अहो, तुम्ही रस्त्यावर आलो नाही ना ताहेर भाई, तुम्हाला चान्स होता, रस्त्यावर का आलो नाही?
काल परवा बळजबरी लोकांना टार्गेट देऊन वसुली केली. सभागृहामध्ये तुम्ही तुम्हाला एवढा मोठा तुम्ही गप्प बसता.
ते बोलले. नगर रचना जेव्हा चालू होती त्यावेळेस SDM साहेब अध्यक्ष म्हणून काम करतात, त्यांना आणि मुख्याधिकारी साहेबांना आम्ही म्हणलंय, जर तुम्ही एवढ्या सक्तीनं जर वसुली करत असाल तर उद्या आम्ही वसुली होऊ देणार नाही. मग त्या दिवशीपासून सक्तीची वसुली कमी झाली आणि मोठमोठे टार्गेट तुम्ही पूर्ण करा. अहो, आपल्या उदगीरमध्ये शासनाची बिल्डिंग एवढी आहेत, शासनाच्या बिल्डिंगला जर तुम्ही जर टार्गेट केलं तर 25% वसुली होते. गोरगरीब 1000-2000 साठी कशाला तुम्ही टार्गेट करता?
तुम्ही तुमच्याकडून जे अपेक्षा होती लोकांची ना, इथल्या इमारती असतील, काय असतील, तुम्ही आवाज उठवायला पाहिजे होती.
आता संपूर्ण मराठवाड्यासह महाराष्ट्रासह उदगीर तालुक्यात भयंकर अतिवृष्टी झाली.
केलंय आम्ही आवाज.
तुमच्या MIM पक्षानं काय काम केलं ते सांगा. कुठं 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 गेलं आणि कुठं काय मदत केलं, कोणत्या गावात गेलो, काय मदत केलो, ते MIM पक्षाचं कार्य सांगा.
MIM पक्षानं आमच्या आमच्या जाऊन सर्व लोकांना बोलल्या बोलल्यामुळे आता पक्षानं काय तर द्यावं म्हणलं तर आता पक्षापाशी काय सांगा तुम्ही?
नाही ना, असं नाही ना.
द्यावं नाही, मदतीसाठी.
मदतीसाठी तुम्ही काय
कधी गेले? द्यावं म्हणत नाही.
प्रत्येक पक्षानं जाऊन मदत केलं, सहकार्य केलं.
त्यांना बोललं, सहानुभूती देऊ शकता आम्ही, दुसरं काय? आम्ही आमच्याकडे सत्ता आहे का काय? ज्यांनी सत्ता भोगले त्यांच्याकडे सगळं पर्याय आहे, ते देऊ शकतात.
सामाजिक दायित्व म्हणून काय केलं?
म्हणजे
मला सांगा.
पैसाच लागत नाही ताहेर भाई, सामायिक दायित्व लागते.
MIM या सत्तेतला पक्ष आहे का?
नाही ना.
सुरूपासून विरोधाचा पक्ष आहे, गरीब पक्ष आहे.
सहा नगरसेवक.
अहो, सगळ्या जनतेची जे हाल आहे ते MIM चे हाल आहे.
सहा नगरसेवक. सहा नगरसेवक.
नाही तरी आपल्या पक्षाचा नेता आहे ना.
आंदोलन उभा करू शकलो असतो ना.
आम्ही शासनाला सांगितलं मदत करा म्हणून महाराष्ट्राचे अध्यक्ष मुख्यमंत्र्याला पत्र लिहिलंय, त्यांनी सांगितले सर्वाला करा म्हणून.
शासनाच्या विरोधात एक आंदोलन करू शकलो असतो. लोकप्रतिनिधीच्या विरोधात आंदोलन उभा करू शकलो असतो.
आमच्या पक्षाच्या नेतृत्वानं शासनाला पत्र लिहून सांगितलंय मदत करा म्हणून.
सर, उदगीरमध्ये जर MIMला राष्ट्रीय तुमचे अध्यक्ष जे आहेत त्यांनी जर केंद्रामध्ये ठरवलं किंवा MIMला मला उदगीरला अध्यक्षपद द्या आणि तुमचा पाठिंबा द्या असं जाहीर केलं, तुम्ही घेणार का पाठिंबा?
केंद्राला केंद्रामध्ये उदगीरची नगरपालिका केंद्रात कशाला जायची?
भारतीय जनता पार्टीला उदगीरला जर आणि उदगीर मी काय म्हणतोय, MIMला जर भारतीय जनता.
अध्यक्षपद द्या.
पक्ष नेतृत्व करू शकते, मालक आहेत त्यांनी. आमचे नेते बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, इम्तियाज जलील साहेब, महाराष्ट्राचे नेते, यांनी जे ठरले तेच होणार आहे. त्यांनी जर म्हणले उद्या निवडणूक लढू नका म्हणलं तर एक मिनिटात आम्ही घरात बसायला तयार आहोत.
तुम्ही तो पाठिंबा घेणार का पाटील?
पक्षाचं नेतृत्व आदेश म्हणजे आम्हाला आदेश डोसक्यावर राहील ना. पक्षाचे मालक त्यांनी आहेत. त्यांनी जे आदेश देतील ते आम्हाला मान्य राहणार. त्यांनीच म्हणले समविचार पक्षाची युती करा, आम्ही ऑफर दिलं. त्यांनीच म्हणले काही आलं का नाही, अजून एकदा पत्रकार परिषद घेऊन द्या. आता आम्ही पत्रकार परिषद घेऊन एक हात पुढे करायला. जर त्यांनी म्हणले उदगीरची उद्या निवडणूक लढवायची नाही तर लढवायची नाही. पक्षाचे सुप्रीमो त्यांनी आहेत, त्यांच्या पुढे कोण आहे सांगा? त्यांचं जे धोरण ठरल ते ठरवून होईल.
उदगीर नगरपालिकेत साहेब, उदगीर नगरपालिकेत प्रचंड भ्रष्टाचार आहे.
त्यांच्या धोरणाप्रमाणेच आम्ही चालला.
संग्राम जगतापचा उद्या जे आहे ना अधिकार झाला, तुमचं आंदोलन काय आहे?
ऐका की उदगीर नगरपालिकेत प्रचंड भ्रष्टाचार आहे. तुम्हाला त्याच्यातलं सगळं काही माहीत असताना तुम्ही एकदाही त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात एक विरोधी पक्ष म्हणून तुम्ही आवाजच उठवला नाही. का उठवलं नाही?
भ्रष्टाचार काय आहे? तुम्ही पत्रकार म्हणून जर लिहिलं असतं तर मलाही जोर आला असता बोलायला.
सगळं माहित आहे तुम्हाला.
तुम्ही भ्रष्टाचार का झाले म्हणून प्रसार माध्यमाला तुम्ही जर लिहिलं असतं
तुम्ही सत्तेत तुम्ही आहे, सत्तेत तुम्ही मध्ये होतो, मध्ये तुम्ही होतो,
लोकशाहीचा चौथा स्तंभ तुम्ही जर थोडं वाचा फोडला असतं तर आम्ही उडी मारला असतो.
मधी आम्ही लिहिलो तुम्ही वाचलो, आम्ही लिहिलो तुम्ही वाचलो, तुम्ही वाचून सुद्धा काही आवाज उठवला नाही.
तुम्हाला अधिकार आहेत वाचा फोडायचे, तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिले. तुम्ही जर थोडा मला क्लू दिला असतो तर मी त्याच्यात उडीच मारला असतो.
नाही नाही, आम्ही कशाला कुठे देऊ, तुम्ही मध्ये आहो की.
आम्ही नगरपालिकेत थोडं द्या, उद्या लिहा, परवा दिवशी लगे रस्ता रोको, शिवाला
आम्ही
सभागृहात तुम्ही आहे,
त्या विचारू आम्ही जाऊ.
ऐका, आम्ही लिहिलो
तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे होतं.
सभागृहातील तुम्ही आहात, तुम्हाला सगळं माहित असेल, तुम्ही जर त्याच्यावर आवाज उठवला असता मी वाचलं नाही.
तुम्ही वाचलो, आम्ही लिहिलो तुम्ही वाचलो.
नगरपालिकेत प्रशासन असल्यामुळे आता आम्ही सभागृहात विरोधी पक्ष नाही, एक जनतेचं कार्यकर्ता म्हणून आम्ही जाऊ शकतो. आज विरोधी पक्ष बी नाही आणि नगरसेवक बी नाही.
नाही, अगोदर व्यवस्थित होतो.
एक जसं आपण म्हणला की तुम्ही वाचा फोडल्यानंतर आम्ही उडी मारू, नगर परिषदेने तुमच्या पक्षाच्या कार्यक्रमाचे लावलेले सर्व बॅनर काढून टाकले, आणि आमदाराच्या कार्यक्रमाचे इतर कार्यक्रमाचे भरपूर बॅनर लागतात.
आपण
मग ही वाचा फोडलं एवढा मोठा प्रकार घडतोय, नगरपालिकेला कर जमा व्हायचा तो जमा होत नाही, मग यावर का उडी मारत नाही एमआय?
आम्ही तुम्ही जे मागणी केलेली होती तुमच्या चॅनल मार्फत आम्हाला बी कळालं, ते आम्ही शिवसाहेबाला विचारलं की बाबा ह्याचं सगळे कुठे आहेत, तुम्ही जे दुसऱ्या पक्षाला जर तुम्ही पावती नाही म्हणून कटआउट होल्डिंग काढून नेता, हे जे सत्ताधारी लोक आहेत म्हणून त्यांचे ठेवलात का? त्यांनी आम्हाला दाखिले काही फाडलेले पावत्या. आता 10% फाडून 100% फायदा घेतले असतील सत्तेचा तर ते फायदा घेणारच. सत्तेचा फायदा त्यांनी नाही तर कोण घेणार आहे? आमचं तर एक तासासाठी ठेवलं नाही, हे तर दुर्दैव आहे ना.
अहो, आज मला सांगा, टोटल यंत्रणा नगरपालिकाच्या माध्यमातून चालू आहे. सत्तेमध्ये त्यांनीच आहेत ना, खाली परून मुख्यमंत्रीपर्यंत त्यांची सत्ता असल्यामुळं आता जे अधिकारी आहेत ते सत्तेच ऐकणार, आपलं थोडंच आहे. ज्या वेळेस आम्ही नगरपालिकेत हाऊसमध्ये जाऊ त्या त्या वेळेस तुमचे दिलेले व्हिडिओ, तुमचे दिलेले सगळे होल्डिंग, हवासाहेबांनी उचललं होतं हे विषय, त्यांचे सगळे आमच्याकडे आहेत. आम्ही हाऊसमध्ये गेल्यावर सर्वात पहिले ह्याचा विचार करणार, जर त्या काळातले अधिकारी दोषी असतील त्यांना त्या ताबडतोब आम्ही बडतर्फ करा किंवा कारवाई करा म्हणून सांगणार. आज सत्तेपुढे शहाणपणा चालतच नाही. किती बी आम्ही बोलून, अहो पत्रकार उपोषणाला बसून बोललं तर त्यांचं ऐकणं गेल्यात. पत्रकारापेक्षा आम्ही मोठे नाही. पत्रकार लय मोठे माणसं आहेत. पत्रकार हे आपल्या देशाचा चौथा स्तंभ आहे. आम्ही तर साधे कार्यकर्ते आहोत. एक एक महिना पत्रकार बसले तर पत्रकाराची या लोकांकडे गय नाही, सत्ताधारी आमदाराकडे गय नाही, सत्ताधाऱ्याकडे गय नाही. आम्ही तर त्यांच्या पुढे लय बारके आहोत. आता ह्याच्यावर विचार करून तुम्ही आम्हाला सांगा.
बरं, तुम्हाला असं वाटतं?
समजतंय साहेब, एक पार्टीचे हे आहेत ना.
हो ना, पार्टी, अहो, पार्टीच आहे ना पार्टी, कुठं सत्ता आहे आमची?
ताहिरभाई.
ताहिरभाई,
तुम्हाला वगळता बाकीचे नगरसेवक MIM मधून निवडून आले आणि आता बाजूला जाऊन बसले. तुम्ही नेते आहेत तिथले, तुमच्यावर, तुमच्या नेतृत्वावर विश्वास नाही का? आणि ते तिकडे जाण्याचे कारण काय?
काही त्यांना विकास काम करून घ्यायचं असेल आणि काही लोकांचे वार्ड चेंज झाले आहेत, त्यांच्या त्यांच्या पर्याय
पूर्वी विकास होत नव्हता का MIM मधून?
होईल ना भविष्यात पुढे.
सोडून काय गेले? तुमच्या नेतृत्वावर विश्वास नाही का?
नाही नाही, विश्वास नाही, आम्ही सगळे मिळूनच घेतो.
यापूर्वी
आम्ही
परत आलो तुम्ही इकडे.
जाताना आमचा एक मॅनिफेस्टो होता.
ते आले का सगळे?
आमचा एक मॅनिफेस्टो होता की डॉक्टर जाकीर हुसेन हे 25 वर्षापासून पोते लावून ठेवलेले होते. आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये लिहिलेलं होतं की तुम्ही MIMला जर कॉल दिला तर सर्वात पहिले आम्ही डॉक्टर जाकीर हुसेन चौकचं काम करू. त्या माध्यमातून आम्ही काम करून घेण्यासाठी आम्ही दुसऱ्या मार्गाने बकळ प्रयत्न केलो.
अध्यक्षांना
आम्हाला ते काम होत नव्हता, म्हणून आम्ही सत्ताधाऱ्याच्या बोटाला हात धरून आमचं मॅनिफेस्टो साध्य केलं आणि आम्ही आमच्या घरी सुखरूप परत आलो.
म्हणजे फक्त चौकासाठीच गेला होता?
हो, चौकासाठीच गेलो.
ताहिरभाई.
बाकीचे आले का मग सगळे नगरसेवक तुमच्या सोबत आहेत का?
येतील ना, येतील. अजून त्यांचा विकास थोडा राहिलेला असेल.
आपण
बरं, आत्ता तुम्ही म्हणलात, ऐका की आत्ता तुम्ही म्हणलात की मी डॉक्टर जाकीर हुसेन चौकासाठी राष्ट्रवादीत प्रवेश केलो, माझं काम साध्य झालं आणि पुन्हा मी MI मध्ये आलो. हे सगळी घटना तुम्ही बॅरिस्टर ओवैसी साहेबांशी चर्चा केलो होतो का जाण्यापूर्वी?
आता हे सांगायची का गरज आहे?
नाही नाही, सांगा, म्हणजे तुम्ही चर्चा केली होती का मी असं करणार आहे म्हणून?
नगरपालिकेच्या निवडणुकी येणार आहेत, तुम्ही त्यांनाच प्रश्न विचारायचे.
बरं.
म्हणजे ताहिरभाई असं म्हणले होते का?
नाही, नाही, आमचं
एमआयएमच्या मतदाराने तुमच्यावरती विश्वास केला, तुम्ही त्या विश्वासाला तडा घातला असं वाटत आहे का?
आपण पक्ष
तडा घातलो नाही.
मत ह्यांची घेतला, तुम्ही तिकडे गेला.
मी कोणत्याही मार्गानं मी मॅनिफेस्टोचं एक कार्य पूर्ण केलं.